योजना आल्या स्टाफ वाढण्यासाठी त्यांच्यासाठी या ठिकाणी लिफ्ट उद्वार पण आहे त्या ठिकाणी त्यासाठी काम परिपूर्ण केलंय सोलार वर संपूर्ण बिल्डिंग या ठिकाणी ते आहे का कोणाला आपण सोलार वर बिल्डिंग चालते सात केवीच त्या ठिकाणी सोलार वर आहे आपण त्या माध्यमातून तिथं विद्युतीकरण झालेलं आहे फक्त लिफ्ट साठी वेगळ्या आपल्याला त्या ठिकाणी घ्यावा लागतो अशा छोट्या नगरपालिकेला जेव्हा

नगराध्यक्ष पहिल्यांदा झालो तेव्हा मसे साहेब होते खंडपीठाचे त्यांनी मला म्हणाले नवीन नगराध्यक्ष झाला घेऊन या लोकांना सांगितलं लोकांना आठवत असत मला सगळे घेऊन गेले आठवत त्या ठिकाणी त्यांनी काय सांगितलं की बाबा तुम्ही मला इमारत उपलब्ध करून द्या मी कोट करतो मी साहेब त्यांना पहिला निर्णय घेतला की माझी स्वतःची इमारत आधीची सुटली आणि मी पलीकडच्या इमारतीमध्ये छोटा ऑफिस टाकलं आणि ह्या ठिकाणी अजून एक सांगायचा मला आनंद होईल आणि योगायोग तो व्यक्ती पण व्यासपीठावर आहे असं समजू माझा तो भाऊ आहे म्हणून मी त्याची स्तुती करतोय त्या कामामध्ये माझ्या मित्रांचा हजारी ह्याचे पंच्याऐंशी हजार रुपयाचं बिल अजूनही या ठिकाणी पेंडिंग आहे मला देता नाही पण आनंद याचा आहे किती त्या इमारतीमध्ये पहिल्यांदा आलं तर जास्त लोकांनी भांडवल करून जाहीर होत्या पण तुम्ही त्याचा अभ्यास करा तुमच्या लक्षात येईल त्या त्यानंतरचा कार्यकाळ पाहायला पण नगर परिषदेच्या त्या इमारतीमध्ये शेळ्या कुत्रे यांचं एकदम साम्राज्य होत लाभूनच आपला पोट वाटावं

पण राजकारणामुळे हे काही घडलं नाही मला माहित आहे सोळा मध्ये बऱ्याच लोकांना माहित आहे की अशोक ठिकाणी या ठिकाणी शाळा बांधण्यासाठी मी पण काम केलं पंचवीस तीस लाख रुपये गेले बरेच साठी पैसे पण नगराध्यक्ष पदाची निवडणूक या ठिकाणी लागली आणि आता तिथं जंगल उभं आहे म्हणजे ते माझं स्वप्न या ठिकाणी फक्त राजकारणासाठी या ठिकाणी अधुरा आहे आता जास्त वेळ नाही घेतावर येऊन एवढंच सांगतो त्या शहरामध्ये ठिकाणी होणार आहे त्या ठिकाणी जास्त मारून उपयोग नाही काम विकासाचे भाषणे या ठिकाणी त्याचबरोबर आहे शहराची शांतता सर्व धर्म समभाव आतापर्यंत माझं शहर प्रत्येक याच्यामध्ये आपण पाहिलं तर इथे अतिशय त्या मानाने शांत असं जे शहर आहे त्याचा नाव रोखी तसाच राहावा त्याचप्रमाणे एक, एक व्यापारपेठ म्हणून ह्या शहराचं जे नाव होतं मोठी व्यापारपेठ ते परत एकदा गतवैभव या शहराला प्राप्त व्हावं बाकी नागरिक सुविधा बदल जर मला वाटतं मोदी साहेबच सक्षम आहे तुम्ही आम्ही कसं उचलत नाही सगळ्या गाड्या फिरतात ते फिरता मोदी साहेबांच्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्या देशामध्ये फिरतात हे क्रेडिट त्यांनाही आपण आमच्या ठिकाणी द्यायला पाहिजे आपल्याला माहित आहे का ह्या गाड्या कोणी पाठवत आहेत आपल्याकडे पाठवा तर असं हे ट्रिपल सरकार याचा पुढचा इंजिन खूपच पॉवरफुल आहे त्याच्या मागचा एक आहे सगळ्यांचे आहे ते खूप ट्रिपल पॉवरफुल आहे आणि अशा इंजिना मागा पुढे या ठिकाणी येत्या दोन तारखेला भारतीय जनता पार्टीचे सर्व उमेदवार नगराध्यक्ष पदाचे उमेदवार श्री रामचंद्र अमरदास निर्मल आणि इतर वीस उमेदवार यांना भरघोस मतांनी या ठिकाणी कमळापूरचं बटन दाबून निवडून

उमेदवार आपल्या संघांसमोर मतदान आहेत त्यामध्ये आमच्या या नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदाचे जे उमेदवार आहेत ते म्हणजे आपले रामचंद्रजी निर्मळ हे आपल्या आपल्या नगरपालिकेतील उमेदवारांचा परिचय देखील मी ती� आपल्याला करून देते निर्मला नेहरकर बालाजी चव्हाण तारिका अतुल अतुले वैशाली अहंकारे दत्तात्रे प्रेरणा निर्मल जी गायकवाड मधुमादरी लोकरे रोहित हजारी सैयद सबीहा अंजुम अमजद मोहम्मद शरीफ यूसुफ मोमिन मोहम्मद नबी अरुणा भारस्कर गोंदली सीमा बाला साहेब फनकर भविष्यामध्ये सेवा करण्यासाठी उभे आहे या सर्व उमेदवारांना येत्या दोन तारखेला कमळाच्या पुला समोरच बटन दाखवून प्रचंड प्रचंड मतांनी विजय करा अशी मागणी त्या मेधाच्या प्रचारांचा आणि यांच्या विद्यार्थ्यांचं पालकत्व त्यांनी घेतलेलं आहे आणि त्यांनी आता इतकं विस्तृत मार्गदर्शन केलं की मला असं वाटलं की शहाण्णव पासूनच आतापर्यंतचा काय जसं एखादी डॉक्युमेंटरी आपल्या समोर बी असते एखादा सिनेमा आपल्याला दिसतो तसं ते दिसत होतं ते आपल्या सर्वांचे ज्येष्ठ मार्गदर्शन आणि आमचे सुद्धा ज्येष्ठ मार्गदर्शक डॉक्टर स्वरूप सिंह जिन्हारी आपल्याबरोबर काही <laughs> दिवसांपूर्वी सामील झाले आणि आपल्या अत्यंत मिसळून निर्माण आपल्या सर्वांचे माधव ताते निर्माण आमच्या प्रदेशाचे प्रवक्ते रामभाऊ कुलकर्णी आमच्या मुंडे साहेबांचा लाडका माणूस तलवार घेऊन नेहमी तयार उदय सिंह दिखत आमचे भाऊ अमिता म्हणजे जगात काही झालं तरी मला भी कुठं भी टाकायचं असं लेखलंयला काय चापू शकते अर्थातच विश्वासाने आमचा विचार विक्रांत nazari ताला इमा बोलते अध्यक्ष संजय आंग्रे या मंचावर उपस्थित संदीप कासगुंडे दत्तात्रय सोतरे बाळासाहेब सोळे मोहन भोसले गणेश बडे शिवाजी अप्पा आमचे आणि अशोक आमचे पूर्वी तालुका आता आमच्या सदस्य कार्यकर्ते आणि तरी तत्सम गावकरी मंचावर उपस्थित उत्तम भाऊ नामदार साधिक इनामदार राजूशेठ कोंखार मुलमुन राजा भाऊ सत्रधर आणि उपस्थित सर्व मान्यवर सर्वप्रथम मी आपल्या सर्वांग सांगते कि डॉक्टर साहेबांनी मी या पाऊल ठेवल्यापासून मी एकच गोष्ट ऐकली होती की उद्या साहेबांचे विषय स्वरूप सीन हजारी बघतील आणि जेव्हा मी पहिल्यांदा लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्त प्रचारासाठी गेले तेव्हा आता राज्यसभेचे मेंबर झाले होते त्यांना सगळे येते इन्चार्ज होते त्यांनी माझा दौरा लावला होता आणि त्या दौऱ्यामध्ये मला नेहमी प्रमाणे आपल्या पद्धत आणि या गावात या त्या गावात या दहा गावांचा दौ दौरा होता वीस गावं जरी झाले आणि तेव्हा ते आम्ही पंकजा ते तालुक्यामध्ये म्हणून गेलेल्या नव्हत्या त्यामुळे नॅशनल हायवे सीआरए रस्ते मुख्यमंत्री नुसते खड्डे खड्डे आणि अशा मी तिथे उशीर झाला आणि ड्रायव्हरचा रस्ता चुकला नाही डॉक्टर साहेबांच्या घरी पुढे गेलो आणि बाबांनी मला समजून असं तू डॉक्टरच्या घरी गेली नाही मला काय माहिती आता ड्रायव्हरनी रस्ता चुकवला मी पुढे गेले डॉक्टर साहेबांना वाटलं की आता मग परस्पर गेला काही आज आली आहे आमचे नाही येतं गेले की काय परत मी तिथून वळून त्यांच्याकडे द्यायला उशीर झाला तर लोक थोडे आजूबाजूला झाले होते तर ती माझी डॉक्टर साहेबांची पहिली एक अशी भेट मुले साहेबांकडे आले गेले गे वेगळे गे गे गे। त्यानंतर मी कधी माझ्या राजकीय जीवनात आणि मी पालकमंत्री झाल्यावर डॉक्टर साहेबांच्या नगरपालिकेच्या या कारकिर्दीमध्ये त्यांच्या निर्णयामध्ये हस्तक्षेप कधीही केला नाही कारण एकमेव होतं की त्यांचं अत्यंत प्रामाणिकपणे आणि अत्यंत भ्रष्टाचारात गेले असं त्यांचं कामकाज आणि आता या कामकाजामध्ये खरंच आहे आयुष्य त्यांचं केलं आहे पदाची निवडणूक केला असं म्हणणं कसं बरोबर आहे तरीही मी त्यांना विनंती केली मी काय निर्मल दात्याने सुद्धा विनंती केली निर्मल दादा म्हणजे आमचं एकही उमेदवार म्हणलं जे डॉक्टर म्हणतील ते आम्ही डॉक्टरांना उभं करा पण त्यांनी सांगितलं आता मला त्या भूमिकेतून मुक्त व्हायचं आहे वेगळं जे मला आवडतं ते करायचं आहे आणि म्हणून खूप आग्रह करून देखील त्यांनी निवडणूक करायला नकार दिला आणि मग आम्ही ठरवलं की आता डॉक्टर साहेबांचा भ्रष्टाचार वगैरे कारभार करण्यासाठी निर्मळ नाव जर आपण म्हणलं तर निर्मळ कारभार करायला आम्हाला जास्त आणि म्हणून आम्ही हा निर्णय सर्वांमध्ये घेतला आपण च या निर्णया करणार आहे त्याचा मला विश्वास ट्रिपल इंजिनचं सरकार डॉक्टर साहेबांनी ज्याचा उल्लेख केला ते महाराष्ट्र राज्यात आहे आमची युती आहे महाराष्ट्र राज्यात तिथे नाही आता <laughs> आमची युती राज्यात तिथे आम्ही तीन पक्षाचं सरकार पण आता मला वाटत नाही की फार ठिकाणी युती झालेली आहे आणि या ब्रिजला परमेट वगैरे कुठेही युती झालेली नाही आणि अशा वेळी युती नाही झाली असताना आपण युती खाली काम करत असताना आपल्याला जर दीपलिंग सरकारचा विचार करतात तर सगळेच उमेदवार त्याचा विचार करतील कारण राष्ट्रवादीवाले मंत्री आम्ही ट्रिपल इंजिन सरकार शिवसेनावाले मंत्री आम्ही आहे बाकी दुसरे काही म्हणू शकणार नाही पण हे ट्रिपल इंजिन सरकार आहे त्याच्यामध्ये डॉक्टर साहेब स्वतः लक्ष राहणार आहे निर्मळ परिवार स्वतः ज्यांचं पण एक मोठं योगदान आहे दारूच्या इतिहासामध्ये आहे ते स्वतः लक्ष राहणार आहे आणि त्याच्यावर मी स्वतः जातीने लक्ष राहणार कारण काही एखादा निर्णय मागच्या वेळी आमच्या आर्थिक जिल्ह्यांना आम्ही म्हणायचो तुम्ही बघा पण आता मी यावेळी कसं करणार नाही मी सांगितलंय माझं गाव पण मी काल सभा घेतली आणि एक सांगितलं की दर तीन महिन्याला मी बैठक स्वतः घेणार आहे आणि प्रत्येक कामाला लोकांच्या गोष्टीला आपण एक वेगळ्या पद्धतीने हाताळणार आहोत लोकांना आनंद वाटेल लोकांना समाधान वाटेल अशा प्रकारच काम प्रकार होईल असा प्रयत्न माझा असणार आता जेव्हा सरकार म्हणून पहिले निधी नसायचा नगरपालिकेला स्वतःच्या उत्पन्नाशिवाय काही साधन नको पण आता निधी येतो केंद्र शासनाचा येतो राज्य शासनाचा येतो जिल्हा नियोजनचा येतो आणि आणि तिथून आपल्याला विकास करताय पहिला माझी इच्छा आहे दारू हे पूर्णपणे स्वच्छ असा दारूचे सगळे ड्रेनेज आपल्याला कुठेही अंडरग्राऊंड ड्रेनेज असावे दारू मध्ये जिथे शक्य तिथे वृक्षा वृक्ष लागवड करायला पाहिजे दारूच्या पाणी पुरवठ्याची योजने सध्या अडचण डॉक्टर साहेबांनी कमी

पाणी घरापर्यंत जावं हर घर जल ही योजना आहे तसं घरा प्राप्त आपले आपण प्रयत्न करणार ते झाले पाहिजे त्याचबरोबर या सुंदर डॉक्टर सुंदर मार्केट आपण बनवलेला एक शॉपिंग कॉम्प्लेक्सच्या माध्यमातून इथे या उत्पन्न या नगरपालिकेला म्हणा मदत प्रभाव होते पाच वर्ष मी पणतेच काम केलं आणि हे करत असताना ना मी इंदोर भोपाळ इथे सदैव जातो

या ठिकाणी आपण आमचं आहे तिथे कर्मचारी आले तो उद्घाटनामुळे थांबलाय आचारसंहिता झाल्याबरोबर त्याचं उद्घाटन करून मी त्या पशुसेवकांना काल मोठ्या प्रमाणात दिला सगळे ग्रामीण रुग्णालयाची अवस्था खराब आहे मला निर्मळता सांगितलं ते रुग्णालय आपण प्राधान्याने दुरुस्त करून घेऊ ग्रामीण रुग्णालयाकडे जाणारा जाणारा शाळेकडे जाणारा रस्ता हा चांगला असावा स्वच्छ सुरक्षित असावा गावा गावामध्ये चौका चौकामध्ये सीसीटीव्ही कॅमेरे असावे जेणेकरून सुरक्षा आपल्याला मिळावी मार्केट हे व्यवस्थित असावं अतिक्रमण नसावं या धारूण मध्ये आल्यानंतर एकदम हे धारूण जे डॉक्टर साहेबांनाही अपेक्षित आहे आणि जे निर्माता त्यांनी मला शब्द दिला की कशा पद्धतीने आहे हे करून घेण्यासाठी मी जणू दारूचीच नगर जसं काम करेल तसं काम मी करणार माझा आग्रह असणार जेवढे नगरसेवा निवडून येणार आहे त्यांनी आणि दुर्दैवाने कोणी एकत्र राहू नये राहिलं त्यांनी जनतेला रोज भेटावं माझ्या राजकारणातल्या जुनामध्ये मी रोज जनता दरबार असतो रोज मला वाटतं रोज विजेतला भेटणारे फार लोक नाही लोक एखाद्या विश्वविजेतला भेटतात बाकी कुणाला भेटतात वेगवेगळ्या कार्यकर्त्यांना माझ्या घरी सकाळी रोज जनता दरबार असतो मी काही लागत नाही जो एक त्याच काम बघते फोन करते त्याला पत्र देते आता वैयक्तिक कामाचे चुकीच्या पद्धतीचे पत्र मागते कोणी कोणाच्यावर एसीबीची चालणी झाली पैसे हातात घेताना पकडले तरी आम्हाला वाचला जाईल तुमचा काय करता माझा पाहुणे असे काम मी करत नाही कोणाला काही वाटतो पण त्याच्या मुंबई चुकीचं काम कधीही करू शकत नाही माझ्याने ते होणार नाही कारण गोपीनाथ मंदिरच्या भक्तात आणि त्यांच्या संसारात ते कधीच होऊ शकत नाही आणि म्हणून चुकीच्या कामाला दिला जाणार नाही आता आमच्या माय मायमाऊली बघा किती मोठ्या संख्येने आले सभेला हात तिकडून मला मन लवून ऐकायला आता काही टेक्निकल गोष्टी मन असतील काय बोलायचे कारण बोलायला ते लोक आम्हाला बघायला कशाला कैला बघायला काही काय म्हणाल ते ऐकायला मग तुमचा सुद्धा विषय केला गेला पाहिजे नाही पन्नास टक्के मतदाने आमचे नगर अध्यक्ष पदाचे अनेक उमेदवार आहेत नगरसेवक पदाचे तेही मोठ्या प्रमाणात महिला आहेत जिल्ह्यामध्ये नगरपालिकेमध्ये आता आमची इतकी चांगली मुली उभी आहे माझा मध्ये आमची डॉक्टर उभी आहे बीड मध्ये एकदम सुशिक्षित आणि चांगले आम्ही गेले महिलांचं सक्षमीकरण व्हावं सबलीकरण व्हावं छोटासा एखादा उद्योग या ठिकाणी महिलांना पाहिजे कुठला तरी उद्योग मिळेल आणि कचऱ्याचं व्यवस्थापन हे पण बचत गेकांना काम द्यायचं आपल्याला वसुलीचं काम सुद्धा बचत गेल्या द्यायचं स्वच्छतेचं काम सुद्धा बचत गेकांना द्यायचं आणि स्वच्छता करून घ्यायची म्हणजे मशीन घेऊन कामा लागून या सगळ्यांचं खूप छान ट्रेनिंग तुम्ही आम्ही पाठवतो तुम्हाला रोज जनता दरबार घेत आहोत त्या नगरसेवकाच्या समोर टेबल असला नाही पाहिजे करायची नाही आपण तिला नगरसेवक असेल आणि त्यांनी कार्यकर्त्यांची नावं घेऊन त्यांचे कामं आणि आणण्यास प्रयत्न केला काय कामा पाणी नाही आलंय लाडणी आहे स्वच्छता नाही आहे त्या गोष्टी आहेत आणि हे जर आपण रोज काम केलं ज्या लोकांनी आपल्याला इथे पाठवलेलं आहे खरं सांगू जेव्हा माणसाला पद मिळतं ना त्याच्यामध्ये पहिले काही गोष्टी घुसत असेल तर आमत मी काल माझा गावच्या सभेत म्हणलं आजही म्हणून कोणाला आपल्याला टीका करायची नाही कारण कुणाला काय म्हणलंय मी पोली होणार नाही कोणाला स्वच्छ म्हणजे मी स्वच्छ होणार नाही ओला वाइट म्हणेनी मी चाललं होणार नाही मी चांगल्या केल्याने मी चांगली होईल मी चालणं विचार केल्याने चाललं होईल आणि जे बोलते ते करून दाखवलं की लोकांचा मला विश्वास असेल आणि त्याच्यामुळे पुन्हा टीका करण्याचा मुद्दा घेतो त्यामुळे आपण काय करणार आपण कसं करणार त्याच्यावर लोकांनी मनामध्ये विश्वास आणि मान कर तर चौदा शतकला मी पालकमंत्री झाली खूप काम केलं मी पडते खूप मुख्यमंत्री ग्राम योजना केली नगरपालिकेचे कामं केले नॅशनल हायवे आणले रेल्वेचे काम केले एकम ते हजार आणि हे काम करत असताना एकही उद्घाटन मी माझ्या हाताने केलं तरी मला वाटत नाही की आपण उद्घाटन करावं श्रेय द्यावं मला वाटतं आपण केल्यावर लोक काम करतात बघतात पण असं नाही लोकशाहीमध्ये लोकांना रोज चवा लागतं की आपण काय काम म्हणून मी सांगितले की मी तीन महिने आपल्याला एक चांगला कार्यक्रम आपल्याला इथे राबवता येईल आणि लोकांची सेवा करताय नगरपालिकेला नाही ग्रामपंचायत निवडून आल्यानंतर माणसाच्या मनामध्ये पहिलं काय लागतं आप ते आपल्याला हरकता येतो अरे तुमचं तुमचं ठरवल्य नगर नगर अध्यक्ष ठरेल मी आमदार जाग आहे मंत्री ठरेल ते आलं नाही पाहिजे जबाबदारीच भान आपण भान हरपलं नाही पाहिजे आपल्याला भान आलं पाहिजे आणि त्या आधारावर आपण लोकांची सेवा केली पाहिजे

त्यांनाही शेतकरी सन्मान योजना मिळते तर ते घरकुल मिळत आहे घरकुल पगार मिळत आहे संध्याकाळी आणि हे देत आहेत आमचे मोदीजी आणि आमचे दे देवेंद्रजी दे म्हणून मी तुम्हाला सर्वांना आव्हान करेल की येणाऱ्या आता <laughs> आम्हाला काय बोलावं लागतं चोवीस तास आराम नाही ताप आहे काम करावं लागतं काही टेन्शन आलं तरी सभा गेली सभा घ्यावी लागते माझ्यावर विश्वास डॉक्टर साहेबांवर विश्वास ठेव निर्माण विश्वास ठेव मोदीजी आमच्या भारतीय जनता नरेंद्रजी यांच्यावर विश्वास फक्त बघा गांधी बघून सम्राटा पुलावर विराजमान होऊन लक्ष्मी साक्षात आपल्या झाडून मध्ये श्री राहणार नाही सर्व धर्म सर्व जातींचा विकास अत्यंत समान न्यायाने केल्याशिवाय राहणार नाही हा विश्वास मी दे। आपल्याला देते आणि आपल्याकडनं विजयाची प्रतीक्षा करत आहे आणि आपण सर्व विजयाचा गुळा उजळण्यासाठी मला नक्की परत इथे या सभेला उपस्थित करायचे संधी असा विश्वास मी व्यक्त करते तर भरून